आत्ताची मोठी बातमी, महाराष्ट्रातील शाळा ह्या तारखेपासून पुन्हा सुरू होणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रातील शाळा ह्या तारखेपासून पुन्हा सुरू होणार. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट घडामोडी देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. उन्हाळी सुट्टीच्या दीर्घ कालावधीनंतर आता राज्यातील शाळा पुन्हा नव्याने सुरू करण्याबाबत शिक्षण संचालनालयाकडून मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. यावर्षी राज्यातील तापमानामध्ये वाढ झाली असल्यामुळे सर्वत्र उष्णतेची लाट पसरली होती. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आली होती. त्यानंतर राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दोन मे दोन हजार चोवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात आली होती. जून महिना सुरू होताच चाहूल लागते ती म्हणजेच पाऊस आणि नवीन शैक्षणिक वर्षाची. तर यंदा महाराष्ट्र राज्यातील विदर्भ वगळता इतर जिल्ह्यातील शाळा दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून पुन्हा नव्याने सुरू होणार आहे. मात्र विदर्भातील विद्यार्थ्यांना अजून एक महिन्याची मोठी सुट्टी मिळणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शाळा पुन्हा सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात. विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी एक महिन्याची मोठी सुट्टी. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात जास्त असल्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भातील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे अजून विदर्भातील विद्यार्थ्यांना अजून एक महिन्याची मोठी सुट्टी मिळणार आहे. परिपत्रक पाहूया. शिक्षण संचालनालय पुणे, अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा सन दोन हजार चोवीस उन्हाळी सुट्टी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत उपरोक्त संदर्भित पत्रे परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा सन दोन हजार चोवीस उन्हाळी सुट्टी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू करण्याबाबत सूचना दिलेल्या आहे. दोन मे दोन हजार चोवीसपासून सुट्टी लागलेल्या आहेत. विदर्भ वगळता स सर्व शाळा पंधरा जून दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे. विदर्भाची शाळा ही तीस जून दोन हजार चोवीसला रविवार असल्यामुळे सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसला विदर्भाच्या शाळा उघडणार आहे. विदर्भामध्ये तापमान जास्त असते, तसेच पाणीसुद्धा उन्हाळ्यात कमी असते. त्या दृष्टीने विदर्भाच्या शाळा ह्या एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे.